पावसाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांची भटकंती. आलेगाव ग्रामपंचायत हद्दीतील गोळेगाव येथील चित्र. विहिरीचे पाणी दूषित झाल्याने निर्माण झाली समस्या. पातूर पंचायत समिती अंतर्गत आलेगाव ग्रामपंचायत हद्दीतील गोळेगाव येथे गेल्या 2 आठवड्यापासून पिण्याच्या पाण्यासाठी महिलांची भटकंती होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. गावात एकच शासकीय विहीर आहे. त्या विहिरीतून गावकरी पाण्याची तहान भागवत होते. परंतु अतिवृष्टीमुळे पावसाचा व गावातील सांडपाण्याने त्या विहिरीचे पाणी दूषित झाल्याने गावकऱ्यांसमोर पिण्याच्या पाण्याची मोठी अडचण निर्माण झाली आहे. गावात बहुसंख्य महिला व ग्रामस्थ मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र पाण्याची मोठी अडचण निर्माण झाल्याने महिला व ग्रामस्थांना मजुरीचे काम सोडून पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र आहे. विहिरीत पुराचे पाणी साचल्याने विहीर दूषित पाण्याने तुडुंब भरली आहे. स्थानिक प्रशासनाने त्वरित दूषित पाण्याचा उपसा करण्याची गरज होती. परंतु स्थानिक प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे महिला व ग्रामस्थांची पाण्यासाठी भटकंती होत असून गावकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जात आहे. सरपंच निवडून आले त्यांना 4 वर्षाचा कालावधी उलटला, मात्र गोळेगाव येथे सरपंच अद्यापही समस्या जाणून घेण्यासाठी फिरकले नसल्याचा महिलांकडून संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे.